I I I, टिपड्या पुढं बसू बसू वैताग आलाय. काय त्या टिपड्यामध्ये पाहत बसावा. आता ही पिनूची बायको कुठे गेली काय माहिती. चहा तरी बनवून घेतला असतं तिच्याकडून. भजे खाऊशी वाटले. त्या तिकडं बायला पशी कोण आहे काय माहिती, तिकडं जाऊन पाहते तिला.
कंबर दुखू राहिले आज माझं लई.
काय अर्चना,
काय हो,
आज लय नटून थटून आहे.
कशाचा नटून ठटून?
मग सकाळी एक साडी घातली होती, आता दुसरी साडी घातली.
अहो ये बैलाला ना बुळकांड लागले, ते ना साडीवरच बुळकांडलं होतं म्हणून ती बदलून टाकली, नवी घातली.
हा का, म्हटलं कुठं जायची तयारी का काय?
नाही नाही, कुठे जाणार आहे तुम्ही असलं? तुम्ही कशाला आले इकडं?
म्हटलं चहा करून दे मला. वय हा,
आता? आताच केला त्यांच्या.
एक तास झाला.
मग घ्या ना करून तेवढं, मला इथं लय काम पडेल.
ते राहू दे, ते होत राहते ते काम. पहिला चहा आणि भजे काढून दे मला कांद्याचे चांगले.
बरं आले मी घरी, तर कांदा कापून ठेवा मग.
नाही नाही, कांदा बिंदा नाही कापायचं मला ना एलर्जी कांद्याची.
कांदा नाही कापणार का मग?
नाही नाही, लय कडू येते कांद्याची डोळ्याला.
बरं मग त्यावर दुकानात जाऊन बेसन तरी घेऊन या मग, कारण घरात बेसन नाही.
दादाला सांग.
ते घरी नाही, ते वावरात जायले.
का ग अर्चना, डाळीचं पीठ संपले म्हणते?
हा.
सगळं मी आलं संपत का काय तुमचं घरचं?
नाही आता तसं महिना होऊन गेलाय ना, मग आता किराणा करावंच लागणार आहे.
बरं पोहे तरी भिजव वय.
पोहे?
हा,
अहो पोहे नाही खात ना, तुमच्या भावाला चालत नाही, मग आम्ही आणतेच नाही.
म्हणजे आता पोहे नाही का?
त्यांना पित्त होतं पोह्यांनी.
बरं वय, चहा तरी ठेव बाई, बिस्किट तरी खाते त्याच्या संग.
हा ते वरच्या डाब्यात 2-3 बिस्किट पुढे.
हा मग चहा ठेव, बिस्किट संग खाते मी.
बरं मी चहा ठेवते आणि तुमच्या भावाकडे जाते, तसंच बेसन पीठ आणि ते घेऊन येते पोहे. अजून काय खायचंय तुम्हाला?
नाही तेवढंच ना आता.
का ते गोडीशोन ते घेऊन येते मग पुढं जाऊन. म्हणजे आता सांगा काय आणायचं ते, घडी घडी चक्रा मारायला माझे पाय दुखत आहे.
मग त्याला सांग येताना वडेच घेऊन ये.
ते नाही जाणार, मलाच जावं लागणार आहे.
मी एवढ्यासाठी आता तू गावात जाते का पाय पाय?
मग आता ते काम, त्यांचं काम चालू आहे ना.
आणि इडले कामं कोण करी?
करेल ती कोण आल्यावर.
तू जाते ना गावात तर जाय मग. हे जनावरांचं काय आहे ना चारा पाणी, ते दादाला सांगितलं करायला मी. पण तू येताना बाई 1 किलो जिलेबी, 1 किलो दही वडे आणि हे काय म्हणतात ना ते सोनपापडी, ती पण घेऊन ये.
अजून काय पेढे भेटत त्यांच्या, घेऊन येऊ का?
हां 2 किलो घेऊन येते पण.
पैसे द्या ना मग.
दादा कोण घे ना.
बरं त्यांच्याकडूनच घेते.
हां चल, लाईट आली असेल मग अर्धा सिरियल राहिला तो तरी पाहून घेते मी.
हां बरं चला, तुम्हाला चहा ठेवून देते, मग जाते गावात.
हां जाय.
लोक आहे ना, आता ते गेलो त्या सावळ्याक, त्यानं महिन्या पूर्ण नांगर नेलाय तिकडं. आता मला उद्याला वांगे लावायचे म्हणलं, आज साऱ्या घालून ठेवल्या असते, आता डोक्याचा ताण मिटला असता. पण लोक वस्तू नेत्या पण टायमिंग आणून देती नाही. याच्यामुळे आहे ना मी कोणाला वस्तू देत नाही. आईला किती त्या सावळ्याच्या इनांत्या केल्या भाऊ. तो म्हणतो बाबा महिन्या पूर्ण आणलाय आणि का आजच आऊत धरलंय, मग न्यायचाच काल आधी. काय लोकांना आवत द्यावा का नाही हेच कळत नाही बा.
वाटत बांधलंय, थोडस बाजूला बांधायचं. लहानले पोरं जाते येते, एखाद्यावर धावलं काय झालं. एक तर तो पाटलंय खाली, एखादं पडलं तसं तर समजत नाही. दिलं इडं तानाला बांधून.
आई काय करू राहिली?
काय नाही बाबा, ते पाय ते वासरू वाटामध्ये बांधून दिलंय, कोणी येतं जात या काय राहत्या दडते जाते निघून, पण एखादं बियाकाड असलं त्याला पाहून जाय पाटामध्ये तिकडं.
काही नाही, जाऊ दे बांधू दे, इकडं निबार जागा आहे, व्यवस्थित राहत. या बाई खाली दगड आहे, त्याला उलट गाळ बीळ नाही लागत.
अरे निबरचा नाही विषय, पण ये इकडं पाट आहे ना कनाळता दगड आहे, एखादं बियालं गेलं गाय गाय पळायला पडलं पाटामध्ये म्हणजे काय भावात पडन.
हा बरोबर आहे, आता राहून दे, आता बांधलंय, तुला काच स्वार्थ येत ते.
नाही बाबा, मी नाही हात लाव ते मावय बी ना थोडंसं गुरकत आहे, त्याच्यामुळे मी नाही हात लाव ते चारा सवरून दिला.
हा हा, इकडे आहे ना ते सावली राम नाही का, तो वाटाच्या खाली राहतो.
इकडं कुठं गेलता? हा हा हा.
त्यांना ना महिना झाला तसा बळी नांगर नेली.
मग आता लोक असे वस्तू नेते आपल्याला, जेव्हा ध्यान येईन तेव्हा आलं ध्यान तर आणला, नाही तर गेला.
हा असं राहत.
पण मग यांचं काम झालं आणून द्यावा ना.
हा मग मला तेच म्हणायचंय, मला इड आहे ना एक बिगाभर वांगे लावायची.
एवढे काला लावी तो त्याला सारखं उभं राहायला लागत आहे.
अरे आई पुढं बाजार लय राहती वांग्याला.
सगळं खरं आहे, पण ते जर चांगली ठेप धरली, चांगले वागावले ना, तुला रोज तोडायला लागन.
जाऊ दे, मस्त माणसं येते ना तोडायला, मस्त माणसं राहते.
काय बाबा तुला होत असन तर.
अरे गेल्या साली मला 3.5 लाख रुपये वांग्याचे झालते.
नाही होत आहे ना, वांगे कवर टिकत आहे, तसं दुसरं पीक नाही टिकत.
आणि मग एकदा ते माणसाला लालूच लागली, ते पीक करतच माणूस असं.
चांगलं आहे. आता मापाशी नाही बाबा कोणी करतो, त्याच्यामुळे ना मी नाही अशी रेस घेत अशा पिकाची.
नाही आता आम्हाला अजून करतोय आम्ही, चाललोय जवळ नाही का, चाललोय आता घरी जेवण करतो.
हा तुझी बहीण आली वाटतं.
कोण स्वाती?
हा
हा ती येईल ना,
हा, मला काल परवा नजर पडली, आजही नजर पडली.
तिला येऊन 15 एक दिवस झाले.
एवढे दिवस बरी राहिली.
राहिली म्हणजे ती ना खास आरामालाच आली.
हा का?
हे त्या मुंबईमध्ये सगळं असं गरम होतं, गरम ती उष्णता मोकार निघते.
हम्म.
ती म्हण इड वातावरणात आहे ना तिला करमू नाही जात आई बापाच्या घरी.
मग आली.
करमून जात मुंबईला राहते, मग 4 दिवस इकडं सासऱ्या का नाही जात का?
नाही जात, जाऊ दे. ती तिला असं झालं आता दिवाळीच्या निमित्तानं आली, मग राहती, जाऊ दे, बहीण आहे शेवट नाही का तेवढीची आपल्याला.
आता तुझी वानिकिनीची एक बहीण आहे, पण चांगलं कातड काढून जाते.
अरे जाऊ दे या बाई, दिवाळीला आलं म्हणजे दिवाळी असा विषय आई का ती दिवाळच काढून जाते.
नाही नाही, ते काढून जाते, 12 महिन्यानंच राहते ती शेवट, पण मग एवढं नाही ना रे हे करायला पाहिजे.
जाऊ दे राहू दे या बाई, काय म्हणते ना, आई बापांना नाही जड झाली तर भावाला जड होईल का?
नाही नाही, ते ते नाही म्हणत रे मी. मी म्हणते एवढा दिवस बरी राहिली बा असं.
नाही राहते इकडं आल्यावर.
हा ना. आणि ती तुझी बायको?
माझी बायको आहे ना घरी अजून, ती घरीची.
दिवाळीला नाही गेली का?
दिवाळीला जायला पण मग आता ही ताई येईल, हिच्यामुळे जाता येईना तिला.
अरे
तिचा तर मजगाताना झाला असेल, जाऊ का नाही.
अरे पण प्रत्येकाची आशा राहते, मग रात्रभर जाय म्हणायचं ये, मग लागलं तर माई बहीण गेल्यावर परत जाय वाटलं तर 4 दिवस.
हा पाहिलं आता ती अजून ती म्हणेलच नाही मला, म्हणल्यावर म्हणत.
नाही काय? बरं बाबा, आमच्यावाल्या आल्या बी गेल्या बी, त्यांना तर रात्रभर आला ये झालं.
तुमच्यावाल्या आहे कामाच्या बाया आहे.
नाही बाबा, थांबतेच नाही त्या.
तशा आमच्या काय आता मुंबई शहर मानल्यावर तुला तर माहिती तिथं काय.
ना. ते गरम राहत ना रे तिकडं, असं मोकळं वातावरण नाही ना राहत.
मग इकडं कसं हवामान आपलं वेगळं आहे, मळ्याची वस्ती.
हम्म.
चल मग येऊ का?
हा, हे आवरले आता, म्हणले गरका देऊन या वावरामध्ये.
बर.
नी वासरू पाहिलं रस्त्यात बांधून दिलंय.
नाही राहू दे त्याला, या ग ते अंग बांध पाहिजेत.
हम्म. चल बाई, काय कायच्या पुरी ना आल्या का लय भावाला सती त्या बाई. मागचं पुढचं दिवाळं काढून जाते. वानिकिनीची असली मग भावाचं मागं पुढं पाव ना, ती आई बाई जाम झाली असं पक्की. आपल्याला काय बोलता येणार आहे त्याच्यामध्ये, जाऊ दे.
तेवढे चहा पिऊन तेवढे भांडे ठेवून द्या तिथं, आल्यावर घासते मी. चार टाइम चहा करून दिलाय तरी बाईचं मन भरा ना. किती चहा पिते काय माहिती. त्या मुंबईत गेले कधी चहा प्यायला भेटला होता का नाही. नुसते हावड्यासारखी करीती, खाती तरी कोणाला. आता काय तर म्हणे 1 किलो जिलेबी न एवढं सगळं आणायचं. नाव दे मरू दे, घेऊन येते एकदाच त्यांच्या मड्यावर आपटून.
अरे इथं आरचीच दिसती, कुठं चालली पिशी बिशी घेऊन काय?
हो.
हा.
इकडे या.
काय ग, काय करू राहिली?
इकडे या. तिकडे काय करू राहील तुम्ही?
काय करू राहिलं म्हणजे तुला काही समजत आहे का?
काय?
अगं साऱ्या सकाळचं गेलतो किती त्या बांधाडाला काँग्रेस झालत, हरळ झालती, पंधाडाचं गावात होतं सगळं कापून बिपून मोठा गंज मारून ठेवला.
मारला का?
हा मग.
बरं झालं मारलं, मी तुमच्या येत होते.
काला?
पैसे द्या.
काला?
काला म्हणजे गावात जायचंय.
आता गावात काय?
काय म्हणजे ते तुमच्या बहिणीला भजे खावशी झाले. 1 किलो जिलेबी, 1 किलो सोनपापडी, 1 किलो पेड्याचा बॉक्स, परत भत्ता सांगितलाय किती मोठा 100 रुपयाचा.
100 रुपयाचा?
हा, त्या पावशी तिथं जायला लावले मला.
यो बाबू, आणि एवढं खाईल का ती?
तिथं म्हणते मी खाणार आहे.
अरे काय बा, ती एक नुसतं खायलाच पडकलंय रे.
मी ना माझं लय कंबर दुखू राहिलं आता, हात पाय बी गळून गेले माझे.
याच्याच मुळे तिकडे ती म्हणती ना मुंबईला लय गरम होतं, या असं गोड दोड खाऊन ये ना, याच्याच मुळे तिला उष्णता होती बरं का.
ते मरू द्या, मी काय म्हणू राहिले.
हा बोल बोल, तू एवढी तिचा राग माव नको काढू.
राग काढून राहिले का मी?
पण जाऊ दे, ती थोड्या दिवस येते भावाच्या दारात.
मग एवढं छळायचं राहतं का?
मग जाऊ दे, छळला असेल तर घे दखून.
हा, मी म्हणजे सकाळी पहाटे पाच उठायचं तर पार 1 आणि 1:30 वाजे पार संध्याकाळी झुलत राहायचं तुमच्या पुढं.
अगं किती केलं तर नंदाचं तुला पुढं पुढंच कर नाही बाई, नंदी ती.
हा. अहो तेवढी जाणीव आहे मला, जसं लोकांचं आहे तसं आपलं आहे, पण तुमच्या बहिणी त्याची जाणीव नाही.
अहो ते काय खेड्यातले येडीचे बाई.
खेड्यातली येडे का ती?
आणि मग
चांगल्या सिटीमध्ये दिली ना.
अहो दिली, पण मग आता काय करते?
मग इडली अकलीला सोडून गेली होती का?
अरे मग आता काय करते तिला जर
काय करते म्हणजे? अहो 4-4 टाइम चहा प्यायला लागत होतो तुमच्या बहिणीला.
अरे प्याऊ दे ना, किती साखर जाणार आहे.
मग स्वतः करून घेत येत नाही का?
स्वतः म्हणजे तिला जर मी जर काढून दिलं तर ती उद्या आपल्याला लई ना तिची गरज आहे माहितीये का?
हा उद्या तुम्हाला तिची गरज आहे, मला नाही सहन होत. मी काय नुसतं काय ते उठला का कर स्वयंपाक, उठला का कर चहा, उठला का कर पोहे, उठला का कर भजे.
या बाई तिचं असंच आहे ना, पुढं पुढंच करायचं राहत.
मी नाही रिकामी करायला, मी नाही करणार.
या बाय भाऊ जायचं ते काम आहे, पुढं पुढं करायचं. ऐक, आपल्याला उद्या काही कुठं काही घ्यायचं ठरलं, कुठं काही वापायचं ठरलं तर तिच्या सहीशिवाय काही होत नाही बाई.
मला नका सांगू, माझ्याकडनं नाही होत आता. मी काय त्यांच्या हाताखालची काय मोल करीन नाही. उठलं तेव्हा राबायचं आणि उठलं तेव्हा सांगायचं. मला काही जीव आहे का नाही?
नाही नाही, तू आहे बरोबर आहे
बाईलाईचं करायचं, घरातलं करायचं, सगळं करायचं, वावरात येऊन निंदू खुरपू लागायचं, वजे व्हायचे. म्हणजे मी का तुमच्याकडे का हमाले काय?
बरं का आरचे, ती काही कायमस्वरूपी राहिलं नाही आपल्या खाली. झाले 15 एक दिवस येऊन तिला राहू दे.
म्हणजे कमी झाले का?
अरे लय झाले काय हे, लय झाले.
तुम्ही कधी मला एवढे 2 दिवस तरी, 2 दिवसाच्या वर तरी ठेवलं का?
ठेवलं का म्हणजे तो इड मला करून घालायलाच कोण नाही तर काल होईल मी.
मग तसं तुमच्या दाजीचा विचार करा ना, त्यांच्याकडे कोण आहे? त्यांच्या आईबाप त्यांच्या गावाला, ते तिकडं
अगं पण त्यांना तिकडं चालू आहे बाया, त्यांच्या जवळपास खानवळ आहे, अमकं आहे तमकं आहे.
जाणार कधी आहे?
आता जाईल अजून 15 एक दिवस राहील.
15 एक दिवस अहो राहू द्यायचा विषय नाही चालला इथं, मला राबावं लागत आहे बैलासारखं.
जाऊ दे राहू दे. हा बरोबर आहे, थोडं सण कर.
माझ्याकडून नाही होत, मला बी जायचंय मा भावाला वावळायला. मला भाऊ बी आहे का नाही? तुम्हाला एक शब्दाने विचारलं का आरशे तुला जायचंय का नाही, येते का जाऊन, विचारलं का तरी एक शब्दाने?
आता मला माहिती तू समजदार आहे म्हणून नाही विचारलं.
हा समजदार आहे म्हणून नाही विचारलं. कधी
जाऊ आपण एखाद दिवशी उभ्या उभ्या गाडीवर जाऊन त्यांना वावळून निघून येऊ.
बरं ते करायचं काय वाटत नाही का? तुमची बहीण बहीण अशी तोंडभर कौतुक करू सुद्धा नाही, नुसतं उठल्या बसल्या मला टोमणे देते, हे चांगलं नाही केलं आणि ते असं नाही केलं, खाते तर मस्त गुलू गुलू.
पण जाऊ दे, सण करून घ्यायची आपल्या, थोडी ताकद लावून दे.
काय सहन करू अजून?
हं, सण करायची ना थोडी सहनशीलता.
हा ना, मी गेले का मग तुमच्या बहिणी, तुमची बहीण पा तुम्हाला कशी करते, मग तुम्ही करा, माझ्याकडनं नाही होणार. मी घेते मा भावाला बोलून आणि जाते निघून, मला काही गरज नाही, लय दिवस झाले आता. ते मा बाकीचं मला नका सांगू, तिला उद्याच उद्या जायला लावा.
अरे तिला उद्याची उद्या कुठं काढून दे ती लगेच.
मला नका सांगू उद्याच उद्या नका काढू, मला जायचंय मा भावाक.
बरं जाऊ दे, मी तिच्या गेलो का तिला समजून सांगतो. हा, राहिली ना आता एवढ्या दिवस गोडी मिडीत, आता भलंय माई, मी नेऊन घालतो तिला बस.
द्या पैसे.
हा पैसे घेन, तिला काय खाऊशी झालंय ते घेऊन ये. किती देऊ?
आता तिकडे किती लागणार आहे? एक एक किलो आणायचंय.
दर मग ये 2000 रुपये पाय
अजून द्या.
दर, बस झाले ना, एवढ्यात येईल ना.
तुमची बहीण मला म्हणते मी आलोच किराणा संपतो का, किती बोलणं करते मला.
सांगतो तिला समजून बाई, तिला नको बोलत जाऊ, सांगतो तो ती तिच्या भावाला ववाळाय जायना असं सांगतो ना बाई.
म्हणजे ते बरोबर आहे ना, त्यांच्या धाकाने मी जाऊ नाही राहिले आणि त्यांना माझं नाही, मला उठता बसा किती बोलणं करीत आहे, तुमच्यामुळे मला ऐकून घ्यावं लागू राहिलं,
जाऊ दे, हा जाऊ दे, एवढ्या पाळीला करसन, सांगतो तिला समजून. हा एखादं येडं झालं म्हणून आपण येडं नाही व्हायचं.
सहनच करू राहिले. जाऊ का?
हा जाय वय एक किराणा ते काय.
मी वावरात नाही येणार, मला कंबर दुखू राहिले.
हा नको येऊ, ते तर घेऊन ये.
पर तुमची बाई मला ते रिमोट सुद्धा हात घेऊन देत नाही हातामध्ये.
मी सगळं सांगतो तू गेल्यावर, म्हणतोय ना तिला, सांगतोय ना.
तिकडं वर टॉपल्यात ठेवेल पा, वांग्याचं भरीत आणि ते करेल पा.
हा जाय तू ये जाऊन. आईला आता या ताईचा आहे किती येड्यापणा आहे रे. हं? आता आली तर आली, 15 दिवस राहिली, वरून तिच्यावर त्या आरचीवरच रुबाब करती, मला चहाच करून दे. आता रिकामी नाही आरची राहते कामात, ही रिकामी तवा हिना चहा करावा, उकळून प्यावा, घरी हिच्या आई बापाचाच आहे ना, ती पोरं कटाळून जाती रे. शान कर, अमकं कर, तमकं कर, धुणं कर. हिला काय किती कोणाला किती समजून सांगावा हेच कळत नाही. चला आता ताईक जातो आणि तिला आहे ना दोन गोष्ट तिच्या कानावर समजून सांगतो, असं नाही असं कर बाई, कसं आहे तू जाई ना तर तिलाही जाता यायना. आणि पाहिजे तर मीच नेऊन घालतो तिला, नाही तर मग मा परपंचात फाट पडल. ती जर निघून गेली ना, 2 महिने जर गेली ना, पुन्हा मा तोंड नाही पाहणार मी, इकडे उपाशी मारायचं काम होईल मला. चाल तिला समजून सांगतो.
बाई घरात बसू बसू कंटाळा आला, ते TV पुढं लाईट आहे काय ठिकाणा, एक मालिका काय पूर्ण होऊन दे ना. हा भजे कधीचे खाऊ वाटले, कधी येते काय माहिती, कधी भज्या पीठ आणीन, कधी ती कांद्याचे भजे काढीन आणि कधी खाईन असं झालंय.
ताई काय काय एकटीच बोलती काय?
काय रे दाद्या?
काय नाही, तिकडं मळ्यामध्ये गेलतो, ते एक बांधाडाला लय गबाळ झालत, ती कापून फेकून दिलं बाजूला.
हा का?
का बरं इकडे बसली?
अरे आपल्या का काय लाईट आहे ठिकाणा, एक मालिका पूर्ण पाहायला होईना मला.
नाही, कधी कधी ना लाईटीचं गुरुवार आहे ना आज.
हा ना. आणि
हा मग आज आहे लोड शेडिंगचं आहे.
हा का?
जाती येती.
आणि भजे लय खाऊ वाटले रे तिला, आता बायकोला पाठवलं गावामध्ये, आले होते की नाही पैसे घ्यायला तो अगं?
मग पैसे घेऊन गेली, आली नाही का अजून?
गेले का? आले ना अजून, कधीचे भजे खाऊ वाटले म्हटले, कधी येते ती, कधी भजे खाते असं झालंय.
अगं येईल बुवा, तुला लगेच भजे खाऊशी झाले, लाडू खाऊशी झाले. अरे खाती काय काय तू? हा हा
काय रे मग खायचं तू तोंडावर काढतो का मावाल्या?
अगं तोंडावर नाही काढीत, पण तुला माहितीये का तुमची तिकडं मुंबईत कसं कुठे गेलं तर तुमच्या तिकडं हॉटेल आहे, इडून 1 किलोमीटर जावं लागत हॉटेलमध्ये.
मग कोणाला तुला?
नाही नाही, तिला कवाय ना दमतच गेली ना.
हा अरे अरे आमच्या मुंबईला ना लागेल तेवढं मुंबईला खायला भेटत आहे, पण गावच्या सारखी चव नाही राहत त्याला.
अगं तिला लई काम राहत. हा हा ते बरोबर आहे तो म्हणणं. गावी गेल्यावर तुला वाटलं बाई हे खावा ते खावा.
आणि काय रे माहेरी आल्यावर लाड राहते नाही खाण्यापिण्याची. हा तुला काय अरे ते होय ना काय मावाले?
हा राहते ना. अरे वाय ना, माझी ती पोर सकाळची उठती तशी झुलत राहती. हा आणि तुला जर चहा करायचं ठरला तर तूही तो करून प्यायचा ना ग.
काय रे कोणती बायको तर आली एवढा गाडा वडी ती सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत?
हा
हा
गारावाडी ती माझी तू ताई कस काय बोलती? हा स्वतःच तोंड झालं म्हणून काही नको बोलू. अख सकाळ पोहून एवढं कामधाम करती, पहाटे 5लाच उठेल राहते.
तोय काय तिने कान फुकले का काय?
ती ती काला माय कान फुकी, पण मलाही दिसतच ना माझ्या डोळ्यांना.
हा
तू काय काय सांगती, पाणी दे उतरून, ये धुन धुईच आणि ही भाजी अशीच झाली नाही, कालवण तसंच झालं.
काय
अरे तुला खायशी गेलं ए आली 15 दिवस झाले येऊन, तरी एखादी बाई मा घरचं नाव घेते, चाल बाई माया घरी.
म्हणजे तुला मी जड झाले का?
आणि नाही तर काय जड झाली तर.
हा जड झाले का तुला मी?
आणि तुझ्यामुळं तिला तर तिच्या भावाला वावाला जाता येईना.
अरे तुम्ही एकटे राहू राहू तुम्हाला एकलकुट्याची सवय झाली, माणसं सहन नाही होती तुम्हाला. हा 4 दिवस काय आले माहेरी तो आता मला 4 दिवसाचे 4 रंग दाखवले.
अरे सण होते आम्हाला. अगं सण होत्या, सण नाही होत असं काही नाही.
हा मग काल म्हणतो फोनवर चार ताई आली तर 8 दिवस राह.
हा
हा मला काय हौस आली का तुझ्याकडे राहायला?
आज कसे आता 15 दिवस झाले पण तो तुला तिला खाऊ का ठू केला असं.
हा काय खाऊ का ठेव केलं?
हा
त्या बायकोला सण झाले की मी? हा
असं अरे तू वाईटकच तेवढा देते तेव्हा तिला सण कसं होई?
अरे त्या दिवशी तिने भाजी बनवली, त्या भाजीमध्ये मीठ नव्हतं. हा
मीठ नव्हतं मग टाकून घ्यायचं, तो काम होतं ना. नसू दे ना, बाय माणूस चुकत हम्म मग तीच
मी काला सहन करू? मी काला सहन करू? तो मग सुगरण आणली ना, पाय ना किती भाज्या, पाच प्रकारच्या पाच भाज्या मला करून घातल्या तिने.
ताई सुगरण बिगरण नको म्हणू, मला पटली मी केली.
हा
हा
बर का दाद्या, तिने ना वावरात येऊन ना ते बरे कान भरवले आणि आता तू बरोबर बोलायला लागलाय.
अगं तिनं काय कान भरवले नाही, माय डोळे काय कुठे गेले नाही, मी पाहतोय.
तिच्या काय जीवाला काय करून घालायचं फक्त. हा
जीवावर आला का म्हणजे कोणची नंद अशी का ती 15-15 दिवस भावाच्या घरी थांबली, तिला सुद्धा परपंच आहे ना. हा
काय हाय ना मा परपंच, मी काय वाऱ्या सोडला मा परपंच, पण 4-8 दिवस आले तो कड मग आराम करायला, मग आराम नको का मला?
मग
हा काय आराम करते म्हणजे तो बायको लोड आला एवढं सांग.
काय आराम करते तू? लोड येणार असतील चाऊ. अरे शेतकरी धर्म आहे आमचा,
हा मग काय नुसतं आम्हालाच करायचं काय?
ती काय तो मागच ना चल काय.
बर का दाद्या, तो दाजींचा रोज फोन चालू आहे, कधी येते कधी येते.
हा बोल.
पण मीच म्हटले मा वानिकिनीचा भाऊ आहे, मग त्याच्याकडे थांबा 8-15 दिवस करे ना वर्षाच्या काठी. हा
अरे तू मस्त वर्षातून येते 10-15 दिवस, पण तू आल्यावर त्रास लय देते ग.
आता काय त्रास दिला म्या? हा
अरे लय ना त्रास दिला तिला, नुसतं उभंच धरलं तो.
तिला काच उभं धरले म्या, सांग बरं तू.
अरे लई धरलं, मी पाहतोय आता गावात वन वन करीतच गेली ना. हा
अरे 15 दिवस झाले तसं ती जे जे भाजी बनवली ती पोळी बनवली ती खाल्ली म्या. आज मला भजे खायचं मूड झाला तर त्या घरात पीठ सुद्धा नाही. हा तिला म्हटले पोळे कर, तर पोळ्याला पोळे सुद्धा नाही म्हणे.
अरे पोह्यांनी आम्हाला पित्त वाढत ते आम्ही खाती नाही.
मग काय ढेकळा खाते का वावरातले?
जाऊ दे, आमच्या आमच्या पद्धतीनं खातोय आम्ही, खातोय.
हा तू आहे ना पक्के कान फुकले त्या बायकोने. अशी आई दादा असते ना, आई दादा असते ना तर तू असं बोलला नसता.
हम्म. अरे बोलला नसता म्हणजे तू तेवढा त्रासच दिला तिना, तिला लई त्रास दिला बाई तो.
हा जाऊ दे आता, तो बायकोला त्रास झाला ना, आता मस्त गोडी गुलाबीने संसार करा.
हा
मी जाते मा घरी आता.
आमचा संसार सुखातच चालू आहे.
मी जाते, पहिली पिशवी भरीते आता मावाले आणि निघते मी आता. तू त्या बायको संग मस्त गुलू गुलू कर,
अरे एवढं काही ताई राग नको भरून जाऊ.
राग भरू नको जाऊ. म्हणजे तू बोलत कसा? हा काय तो बायको काय आता म्हटलं एवढा लोड दिला का मी?
राहिले ना पण मग तू सुद्धा, तुला सुद्धा कळाय पाहिजे ना. आता राहिले 15 एक दिवस, जावा जावा आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी.
मी काय तिकडून बालबिस्तर आवरून तो का आले होते का आयुष्यभर काढायला इकडं?
नाही आता जाय, जाऊ दे, नको कटकट लावू आमच्या सणासुदीची.
म्हणजे तो म्हणणं आहे ना जाऊ मी.
मग जाय काय आता तू म्हणते मी लगेच जाते आणि जाय बाई.
बरं का दाद्या, आता तू असं म्हणून राहिला ना बायकोचं ऐकून मला, हे लक्षात ठेव.
हा हा.
आता रक्षाबंधनला नाही येणार आणि पुढच्या दिवाळीला नाही येणार तर दारात मी.
नाही नाही, एवढं काय रागून नको जाऊ.
म्हणजे?
जायचं तर गोडीत जाय बुवा असं.
म्हणजे तू तो मग इच्छा आहे बा मी जावा.
नाही नाही,
मी भरीतच पिशवी, मी ऐकतच नाही आता तवाला. मी दाजींना पहिला फोन करते आता की मला स्टेशनवर घ्यायला या म्हणून. 4 तासात कशी मुंबईला पोचन मी.
जाय बाई, मी एवढं तुला गोडीत सांगून तू ऐका ना, मग आता काय करू?
काय गोडी सांगितलं तू?
मग जाय मग, वय तुला जायचंय ना.
हा मी जाणारच आहे, मला बस स्टँडवर सोडून दे.
अरे काय या अशा बहिणी राहत्या पाय. हं? ती आता मी माझ्या डोळ्यानं पाहतो तिला नुसतं 15 दिवसापून उभंच धरलं उभंच धरलं. टीव्हीचं रिमोट आहे ती तिच्याच हातात, ती ही गेली का बसती बामटेवानी त्या टीव्ही का पाहत. तिचंही बरोबर आहे, बरं झालं मला सांगितलं ते ना. आणि जाती तर जाय, जाऊ दे. यायला मी नाही पाहिलं लोकांच्या बहिणी अशा 15-15 दिवस भावाच्या तिथं थांबा त्या. आता हिची किती तिनं सेवा केली, आमकान तमकान हे खाऊ घाल ते खाऊ घाल. जाऊ दे, माई बायको काही रिकामी नाही. यायला मागच्या टायमाला रक्षाबंधन आलं तवाय बिचारीला म्हणलो आजच्या इडच थांबून घेत, थांबली. आणि आता दिवाळीला तिला जाता येईना, जाऊ दे, हिला एकदाच त्यांडवर सोडून देतो बहिणीला आणि माझ्या बायकोला उद्या तिच्या भावाला वावाला घेऊन जातो. चाल बा, थोडंसं गिन्नी गावात तरी कापून त्या जनावरांना टाकून येतो.